काय साहेब?
काय नाही बघा, निघालो बाबऱ्या शेटकडं आणि आपलं दुसरं यूट्यूब चॅनल आहे, त्यात शेअर केलं काय काय साहित्य घेतलं बाबऱ्याला.
हा,
कारण की उद्या आहे सण बेंदूर, सगळ्यात महत्त्वाचा सण.
बेंदूर
पहिला आपल्यासाठी नव्हता, कारण आपण त्या
एवढा मागच्या वर्षीपासून खास झालाय.
खास झाला, कारण की आपण त्या क्षेत्रात वाहत वाहत निघालोय, वाहत वाहत वाहत
तुम्ही तर आता बुडायलाच लागलायस.
बुडायचं लागलोय. बुडायच्या आधी वर यायचं आपल्याला, कधी गुलाल घेऊन. का गुलाल घ्यायचा गे? हा,
श्रीषा तू काय?
हे नाही.
तर श्रीषाची स्कूल बस पंक्चर झाली आहे, त्यामुळे श्रीषा खुश आहे.
स्कूल बस नाही पंक्चर झालेली, टायर पंक्चर झाले.
बसचा टायरच घेऊ मग आपण गाडी पंक्चर झाली म्हणतो ना.
होय. <laughs> तर आपल्या चॅनेलला नाव ह्या बॉक्समुळे मिळालेलं आहे.
होय, Saj Jodicha.
आणि आपण एक दोन महिने गेला असतील नाव काय ठेवायचं, नाव काय ठेवायचं.
होय, महिना तर घालवलायच आणि त्याच्या आधीपासनं पण तेच चाललं होतं नाव नावासाठी. तर चला उद्या ह्या सगळ्या साहित्याचा वापर होणार आहे आणि
सात तू येणार का नाही नटवायला? आणि तू
आधी पूजन करून घेणार आणि मगच जाणार. मग संध्याकाळी तुम्ही देवाला आणणार ना नंदी?
होय,
आधी पूजन करायचं मग नटून वगैरे.
कसं आहे आपल्याला लय आवडले, लय म्हणजे लय
छानच, लय आती मस्तच केले त्यांनी, किती विचार करून घेऊन दिले बघा.
दिसतंय का ते?
होय चालतंय, चला आता ह्यांना द्यायचे चपाती आणि डाळ.
होय, कारण की आम्ही
आणि ह्यांच्या अंगातला टी शर्ट अकरावीतलाय,
सगळ्यासनी वाटतं स्वेटर आहे, तर हा टी शर्ट आहे.
स्वेटर आहे.
अकरावी म्हणजे किती वर्ष झाले असतील बघ की.
वीस
आता तुमचं लग्न.
काय
नाही, मला वाटतंय काय माहित, लग्नालाच आता आपल्या चौदा वर्ष होत आली, तेरा वर्ष झाली लग्नाला.
पंधरा नाही, पंधरा पण नाही, दहा. होय, कोणाला वाट पटेल का?
आणि त्याच्या आधी पाच वर्ष, चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, हो एकोणीस वीस वर्ष झालीच.
वीस वर्षाचा शर्ट अजून आहे. काय काय जुन्या आठवणी असते त्याच्या.
आणि ती ही करू वाटत नाही, म्हणजे हीच खराब होऊ नये असं वाटतं आयुष्यभर.
होय, आणि कर्रप जे वापरला आहे पहिला तरी पण हाय असा आहे.
हा लय रपटप वापरलाय.
आणि चीन महत्वाची, अजून चीन बदललेलं नाही टी शर्ट
पहिली कपडेच तशी क्वालिटी भेटायचीत ना.
अजून, म्हणजे वीस वर्षाचा ड्रेस घालतोय अजून आपण,
वीस वर्षाचा ड्रेस घालताय तुम्ही.
आणि अजून आहे ती कपाट भरलं वीस वर्ष पंचवीस वर्षापूर्वी.
ओ किती ह्यांची कपडे तर मी सारखी काढते द्यायला. आणि इतकं टी शर्ट आहेत ना, इतकं टी शर्ट आहेत, पण साहेब एकच घालणार, आवडलं तर फाटच तोपर्यंत तीच घालणार ती.
होय, काय काहींचा गैरसमज होईल की बाबाकडे काय टी शर्ट आहेत का नाही दुसरं.
इतकं टी शर्ट आहेत, इतकं ती काय ती जिमची कपडे आहेत, जिम वेअर तर भरलंय.
अं, उद्याच्या व्हिडिओ दाखव की.
नको बाय, तसलं कशाला दाखवायचं असतं.
<laughs> आणि माझी आता ही साडी, ही साडी मला रिपेअर करायची, पण माझी इच्छाच होईना झाल्या.
दाखवायचं.
म्हणजे जसजशी कपडे जुने होतील तस तसा जीव बसतो.
ती मी घेतल्यामुळं हा ना.
हो तुम्ही घेतला.
श्रीषाचा ड्रेस, ह्याचा स्कूलचा ड्रेस पण बदलला ह्या वर्षी. हे बघा.
होय छान वाटते का नाही फुल कपडे आपले पॅन्ट टी शर्ट.
आणि स्पोर्ट डेला पण हाच ड्रेस घालायचा.
हम्म दोन दिवस स्पोर्ट्स डे आणि त्याच्यासाठी एक वेगळा ड्रेस भेटायचा.
आता गंमत करूया, थांब भैया. आता गंमत करूया, भैया शेटला फोन लावूया. आता बोलतोय कसं नुसतं ऐकायचं.
हॅलो.
अहो झालं का नाही?
झालं झालं आलो. कुठं आहे?
घरात आहे.
हा, या की बाहेर देवळा विशाल.
आलो.
हा, बुटच घालायला लागलो.
बरं बरं. त्यावेळेस कसं काय झालं, कायम पचकावतो नाही मलाच म्हणतो या की राव बाहेर आहे, खरं बाहेर नसतोच. बरं चला जाऊया.
चला चपात्या आणि दोन करते मग झालं.
आणि आज आणि शेअर करूया आपली लाडकी लाडकी अजून नाव ठेवायचं काय ठेवायचं काय कळत.
काय लाडकी. आणि आज मी कापण्या करणार, म्हणजे ते पण शेअर करणार आहे. कापण्या करणार आहे, रेसिपी नाही सांगत बसत कारण व्हिडिओ लय मोठे होते, पण कापण्या केल्या तर शेअर करते.
होय, आणि रेसिपीच कसं असते लय म्हणजे
ते सगळं स्टेप बाय स्टेप दाखवत बसण्यात.
आणि एवढा वेळ नसतो ना आपल्याला.
हो म्हणून मी आपल्या तुमच्याबरोबर लगेच शेअर करून टाकते.
आणि रेसिपी चॅनल पण आहे ते भरपूर.
हो त्यामुळं काय गरज नाही तशी. चालते चला.
चिकू बिचाऱ्याला बांधून घातले. आणि आता श्रीषा गेलेली आहे, ह्याला बांधून ठेवलाय कारण आता समूह पण जाणार आहे. आणि मागणं पळत जातो आणि स्कूल बसमध्ये जाऊन बसतो मागच्या सीटवर, घावत पण नाही लवकर. म्हणून आज थोडा वेळ बांधून घातले, थोड्या वेळाने लगेच सोडणार आहे. तर गरीबासारखं बघतोय, गरीबासारखं लक्ष पण देणं झालंय. मी जाते आता खाली आणि तुम्हाला दाखवते त्याचा चेहरा. ऐका, मी जाते बाहेर, पाय काढ की. आणि स्वीटी बघा तिथं पोतं टाकलंय त्यांनी, त्या पोत्यावर बसल्या. आज बघू शकताय पाऊस नुसता मी मीच म्हणायला लागला, एवढा पाऊस आज चालू आहे सकाळपासून. म्हणजे थोडासा पाऊस उघडला की लगेच तेवढ्यात, म्हणजे जेवढं उघडलंय तेवढा पाऊस चालू होतोय. तर पावसानं काय आज खरं केलेलं आहे. आणि उद्या आहे सण, म्हणजेच आपल्या नंदींचा सण, बेंदूर सण. तर त्याचीच तयारी चालू आहे. आणि आज बनवणार आहे कापण्या, गोड तिखट आणि खपली गव्हाची खीर. तर हे सगळं सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते केल्यानंतर.
मगाशी मी तुम्हाला म्हणलं की आता कापण्या करायच्यात, तर कापण्या तयार आहेत. इथं गोड कापण्या केलेत, इथं तिखट कापण्या केलेत, इथं कापण्याचंच म्हणजे गोड कापण्यातलं शेंगुळं केलंय. आणि ही आपल्या नंदींसाठी आंबील आणि हे उंड आणि ही घरात खायला खपली गव्हाची खीर, छान अशी गोड. तर आज हे भरपूर काम असल्यामुळे जास्त व्लॉग शूट करता आलेला नाही. आणि हे जे शेंगुळ आहे ते नंदींच्या शिंगात घालाय घालायसाठी केलंय. आणि तर देवाला पण नैवेद्य दाखवलाय. तर अशा प्रकारे हा आकाड आपल्या तळलेला आहे, म्हणजे आकाड तळला जातो तर असा कापण्या तळून. चला आता इथून पुढे काय तयार होणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते. आणि आम्ही खिचडा केलेला नाही, कारण हे कसं नंदी खात नाहीत म्हणूनच हे उंडे केलेत थोडेसे. आणि ह्यांनी पण बोललेत आणि भैया पण बोललेत की जास्त आंबील करू नका, कारण नंदी खाणार नाहीत. मग आता ह्या तिखट शंकरपाळ्या, गोड शंकरपाळ्या आणि हे उंडे आणि खपली गव्हाची खीर. हे लालपरी म्हणल्या उठली की लालपरी
हे छत्री कुणाचा?
नानांची
बरं झालं मी अशी बंद करून ठेवली.
काय ठेवूया ना लालपरी का
लाल परी लाल परी लाल परी लाल परी
सरक ए रे बा.
जा की.
तर मी घेऊन आली. अगं चिकू शंभर टक्के दुपारी येऊन गेलाय. चिकूची पावलं इथनं येऊन उभा राहून गेलाय. अरे होय की होय की. मी काय काय घेऊन आले तुम्हाला खांद मळायला. तेल घेऊन आले आज माझ्या बाळाचा खांदा मळायचा, सगळ्यांचंच मळायचं खांद. उद्याच्याला आंघोळ करायची छान छान, होय का नाही पिल्या? तर मी ह्या पिशवीत हळद आणि तेल घेऊन आल्या, कारण खांदा मळायचेत. रायबाचा, सम्राटचा, भारतचा, ब्रह्माचा, बाजीचा, निशांचा म्हणून. आणि आता ह्यांना ह्यांनी अजून आलेले नाहीत. ह्यांनी आलेत की मग आंबील, ते उंड किंवा ह्यांचं खाद्य सगळं चारून घेतील. आणि बघा पिल्लू कसं म्हणते, ये की इकडं. काय काय रे टिकू? तर शेडमध्ये येऊन बराच वेळ झाला. आता सगळी इथली साफसफाई केल्या, म्हणजे थोडंसं शेण पडलेलं ते काढून घेतले. ह्यांनी नाहीत, भैया नाहीत. आणि सम्राट बघा भारतला कसं शिंगानं बरबडते, आणि भारत पण एकदम ह्यानं लाडानं बरबडून घेते. ब्रह्मा बघा.
स्वतःच्या नक्या साफ करायला लागले आणि पिल्ल्याला बसायचंय. बस बस, मी येते. बस खाली, बस की खाली. नाही थांब की मी ही दाखवून येते. लक्ष्मीचं बाळ काल बाळाला उभा राहायला येत नव्हतं, पण आज उभा राहायला आले. आणि एका कोपऱ्यातनं जायला लागते. लक्ष्मी, ए लक्ष्मी, लक्ष्मी, हो तुझं पिल्लू बघू दे की आम्हाला. ए सोनुकले, ए सोनुकले, किवली किवलीशी तोंड आहे ग तुझे. दोन दिवसाचं पिल्लू, केवलं मोठं कान, किती छान. शी केल्या बाळाने, शी. हो पडशील. त्याला दूध प्यायचंय. भाऊजी आल्यावर आता सोडतील. नको सोडू श्रीषा, नको. आणि अशी झूम केली की मोठी दिसते आणि नॉर्मल ठेवलं की बघा काल कशी वेगळी दिसत होती, आज कशी वेगळी दिसते. दूध पाजायला लागल्या. हा हा ओके ओके. ऐ लक्ष्मी गपके, भाऊजी आल्या व्यवस्थित सोडतील तिला. ऐ काय काय झालं माझी साडी खायला? लक्ष्मी माता, ए सोनुली, ए सोनुली, ए परी, लई छान आहे एवढी एवढीशी. ए पाच की ग लक्ष्मी, भूक लागल्या. ओ माझं बाळ लई छान आहे. तिचा पाय अडकलाय, काढते मी. इकडे इकडं ई चावणार काय, चावणार काय? खा की. बोट बोट बोट. ए ए चावते. <laughs> ए तुझी जीभ काळी आहे, तुझी जीभ काळी आहे, बघू की. अगं बघू की तुझी जीभ काळी आहे ती.
ऐ, आणि हिला इथे छोटीशी पांढरी टिकली. लक्ष्मीचा कलर एक एक थेंब म्हणते तसा कलर आलाय थोडासा. <laughs> जर्शी कालवडाच नाही कसं आपण असं बोट दिले की बोट चोखतेत, तसं नाही, ह्याला मम्मीच लागत्या. होय नाही ग लक्ष्मी, लात मारशील जरा. सरक की लक्ष्मी तिकडं, तिला दूध पिऊ दे. होय ग, सरक. नाही ऐकत. चला, राधाच्या मम्मीच्या खाली भरपूर घाण झाल्या, तर त्याच्यावर पाणी वत. थांब ग, धुवून काढते स्वच्छ. हे कुठं आहे खराटा इथला? तर ह्याच्यावरचं पाणी काढते, खराटा आणते. सापडला आहे खराटा. हुईक हुईक नाना म्हणते ती. गपकी आहे.
तुम्ही छत्री आहे का?
नाही नाही.
छत्री छत्री आहे बघा.
हा हा, कुणाची आहे बघू एक. चला, अजून एक बादली इथं वतून पाणी काढून घेते.
किती मोठं नंतर.
हो, पाऊस आहे तवर असलंच. नानासनी काय ऐकू जात नाही. नानांची मला एक गोष्ट कळत नाही, नाना बघत असतात पुढं, पण आजूबाजूला कोण काय करते ते त्यांचं बरोबर लक्ष असतं, बरोबर.
छत्री उघडाय.
हा.
छत्री कशी उघडाय?
हा, उघडते उघडते. छत्री उघडून देऊ? हा, ही बटन आहे का?
अरेच्या, बटनच लॉक झालंय. उघडली छत्री. चला. नाही येत पाऊस, पाऊस नाही येत,
करायला गेले.
पाऊस नाही येत. बंद करू का?
मी आणली.
तुम्हीच आणले, असू दे. पाऊस नाही पडत. काय नानाच नाही ऐकूच जात नाही, काय करायचं. असू दे आता काय. नानासाहेब चाललेत. तर मी, श्रीशा आणि आपली फॅमिली, सासर सासर फॅमिली, पांढरं सोनं. बसली परी बसली. हम्म जाते बाई, नाहीतर रुसतीली साहेब रुसतीली. मी काय करते आता, कॅमेरा चालू ठेवते, ज्यावेळेस बसल तेवढंच तुमच्याबरोबर शेअर करते मी जवळ गेल्यावर कसा बसतो ते. तर चला, लाईटा लावलेत आता, मी पडले असते. आणि असले खायला घालाय काय नाही, पण ह्यांची आता ते आंबील वगैरे पाजायचे ना, म्हणूनच थांबल्या. ए माझे छकुल्या, काले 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 काय म्हणतोय बाळ?
छत्री
काय
छत्री.
काल का डिझायनर आत्ताच नाना म्हणतात छत्री कोणाची. गप की ग. बस बस खाली. कुठं टक लावलाय?
असं ना बसाचो, असं बसाचो, असं.
झोप आल्या.
मला पण
झोप झोप.
माझ्या व्हिडिओ घेऊ नकोस.
<laughs> काय चला, आजचा व्हिडिओ,
इथेच संपतो.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चॅनलला सबस्क्राईब. धन्यवाद.
धन्यवाद. आणि बाळ झोप बाळ झोपले.
मम्मी, दरवाजा बंद.
रिलॅक्स.